शिक्षणासोबतच प्रत्यक्ष अनुभवाची जोड विद्यार्थ्यांना भविष्यात अधिक सक्षम बनवते, याचे उत्तम उदाहरण नुकतेच घडले. भिवंडी शहरातील पद्मश्री विद्यालय येथील शेकडो विद्यार्थ्यांनी सोनाळे एलकुंदे गावातील हर्षदीप कंपनी लिमिटेड या प्लास्टिक प्रक्रिया करणाऱ्या नामांकित उद्योग संस्थेला भेट दिली. या क्षेत्रभेटीचे आयोजन देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे प्लास्टिक उत्पादन प्रक्रिया, त्यातील विविध टप्पे याबाबत सखोल माहिती देण्यात आली. त्याचबरोबर उद्योजक कसे बनावे या महत्त्वपूर्ण विषयांवर देवा ग्रुप फाउंडेशनतर्फे मार्गदर्शनही करण्यात आले. विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या शैक्षणिक क्षेत्रभेटीची संधी पूर्वी मिळत नव्हती, मात्र देवा ग्रुप फाउंडेशनने पुढाकार घेऊन तात्काळ ही भेट घडवून आणली. देवा ग्रुप फाउंडेशनचे विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्राची दारे खुली करून दिली आहेत. अशा भेटीमुळे विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढते आणि त्यांना नवीन संधीचा मार्ग दिसतो. पुढील काळात असे उपक्रम अधिकाधिक राबवले गेले तर उद्याचे विद्यार्थी ज्ञानासोबतच उद्योग जगतात देखील पाऊल ठेवण्यासाठी आत्मविश्वासाने तयार होतील, असा विश्वास विद्यालयातील शिक्षकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. आम्ही केवळ पुस्तकातच उद्योगांविषयी वाचत होतो, मात्र आज देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्यामुळे प्रत्यक्ष पाहिल्यानंतर उद्योग कसा चालतो यांची खरी समज आली. भविष्यात आम्हालाही असे काहीतरी निर्माण करावेसे वाटते, अशी प्रतिक्रिया औद्योगिक क्षेत्र भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे संघटक रवी पाटील, शिक्षिका हिरा पाटील, अनिता धनापुने, निलेश गावित, मानसी म्हात्रे, चैताली म्हात्रे इत्यादी शिक्षकवर्ग उपस्थित होते.
कापायचा त्या मुलांसाठी चांगला आहे. तिथे मुलांना एवढ्या छान छान प्रशिक्षण दिला जातो ना, म्हणजे तिथे चित्रकलापासून वेस्टपासून बेस्ट आणि अशा वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचा जो प्रशिक्षण दिला जातो ना, तर ती कुठे जॉबला जर नाही लागली, त्यांना बोलता येत नाही, परंतु त्याच्या स्वतःच्या त्या वस्तू बनवून आणि उदरनिर्वाह करू शकतो. आणि हल्ली ज्या ज्या हातात कला आहे तो कुठे त्यांना मरणच नाही, तो रस्त्यावर बसून काही बनवून विकेल तरी पण ते त्याचा उदरनिर्वाह करू शकतो. आणि हे आज फार गरजेचं आहे.
आज आम्ही इकडे पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय याच्या इयत्ता दहावी आणि नववीच्या मुलांना भूगोलातील क्षेत्रभेट या प्रकरणाअंतर्गत औद्योगिक क्षेत्रांना भेट दिल्यानंतर तिथे कसे कामकाज चालते आणि त्यातून तुम्ही उद्योजक कसे होऊ शकता याविषयीची माहिती देण्याकरता येलकुंडे हे गावामधील प्लॅस्टिक उत्पादित करणार, प्लॅस्टिकपासून पॉट्स उत्पादित करणार आणि फॉरेन कंट्रीजपर्यंत त्याचा एक्सपोर्ट करणारे जे हर्षदीप हर्टिको लिमिटेड या कंपनीला भेट देण्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत. इथे आम्हाला मॅडमनी खूप सरांनी पण सहकार्य केलं. हर्षित सरांनी ऑलरेडी आम्हाला त्याची परवानगी दिलेली होती आणि या सगळ्यामध्ये आम्हाला श्री तानाजी सुदाम मोरे भाऊसाहेब देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव आहेत, त्यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनीच आम्हाला इथे त्यांची ओळख करून दिली, मुलांना कसं भेटता येईल, मुलांना काय काय दाखवता येईल, शिकता येईल याची माहितीसुद्धा दिली. त्याचबरोबर ते स्वतः आमच्याबरोबर आले होते, त्यांनी मुलांना हे दाखवलं याच्यातून मुलांनी कशा प्रकारे प्लॅस्टिकमधून सुद्धा प्लॅस्टिकचा पुनर्वापरातून कितीतरी छान वस्तू आणि तुम्ही उद्योजक सुद्धा बनवू शकता याच्यातून, याची माहिती दिली. आज प्रदूषणासाठी आपण प्लॅस्टिकला खूप नावं ठेवतो, पण खरंच प्लॅस्टिक किती इम्पॉर्टंट होऊ शकतं हे या हर्षित हर्षदीप हॉर्टिकोमधून आम्हाला सगळ्या मुलांना आणि आम्हाला शिक्षकांना देखील समजलेलं आहे. या ठिकाणी आम्ही दीडशे मुलं घेऊन आलेलो आहोत. एकशे पन्नास विद्यार्थी आहेत, नववीचे आणि दहावीचे, मुली आणि मुलं.
मला या ठिकाणी येऊन खूप छान वाटलंय. इथे प्लास्टिकपासून कुंड्या व वेगवेगळ्या गोष्टी बनत आहेत. त्याच प्लास्टिकचा आपण पुनर्वापर करू शकतो हे इथे आल्यावर समजलं. प्लास प्लास्टिक हे फक्त प्रदूषण नाही तर त्याचा उपयोगही करता येतो हे इथे आल्यावर समजलं आणि आम्ही बिझनेसही करू शकतो हे आम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे. कुठलीही गोष्ट जर ती वेस्ट असेल तर त्याला रिसायकल करून यूज करता येतं हे आम्हाला समजलेलं आहे. इथे येऊन खूप छान वाटलं.
मला ह्या ठिकाणी येऊन हे समजलं की जे प्लास्टिक आपण वापरतात, पहिले ऐकलेले खूप असं प्लास्टिकमुळं आपण असं प्रदूषण प पसरतो इकडं तिकडं, पण खरं सांगतो, जे रिसायकलिंग होतं ना इथं, तर खूप आपण वस्तू पण खूप चांगल्या प्रकारे बनवू शकतो प्लास्टिकमुळे. खूप चांगलं वाटलं इकडं इकडचे सगळे प्लास्टिक बघून.
हा हे बघा, आता आपण जे बघितलं ना, जे सर्व स्पायडर मशीन आपण बघितली, तरी त्याच्यामध्ये अशा प्रकारचे पॉट रेडी होत. अशी पॅकिंग आपण करतो. समजा एखाद्या पार्टीला पाठवायचं असेल, पार्टीजवळ छोटं छोटं मटेरियल असेल, लाख रुपयाचं दोन लाख रुपयाचं. हे आता याच्यात आपण जर बघितले ना, ते छोटे छोटे पॉट, हे आता याच्यात आपल्याला मेजरमेंट आता दहा इंची, आठ इंची किंवा बारा इंची. आता हा आहे हा बनतो शेडनेट. म्हणजे आपण हे पॉली हाऊस म्हणतो बघा, ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाशाचं किरण असतात ती कमी प्रमाणात पोहोचवण्याचं काम करतो आपण. हे असे पॉली हाऊस बन.
याला हे पावडर आहे, डायरेक्ट जाते आपल्या मशीनमध्ये. मशीनमध्ये मोल्ड लावलेले असतात. तिकडे जे बोराक्स हा पावडर आहे, वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे पावडर राहतात. त्यांना अर्धा तास बेक केला जातो. अर्धा तासानंतर बाहेर आल्यानंतर त्यांना अर्धा तास पुन्हा आपण थंड होण्यासाठी ठेवला जातो.